हा कामठी विधानसभेमध्ये आणि तहसीलमध्ये या तहसीलदार यांना आपल्या जे काही मुद्दे आहे त्या मुद्द्यासहित निवेदन दिलं. म्हणजे याचे काही जे काही पेमेंट वाढलेले आहे आणि हे जे मजदूर गावामध्ये चालवतात त्यांचे सुद्धा आज 4-5 महिने झाले आहे, त्यांचे सुद्धा पेमेंट नाही झाले आहे. आता त्याचे पेमेंट नाही झाले, याचे सुद्धा पेमेंट नाही झाले आहे. पेमेंटमध्ये वाढ सुद्धा सरकारनंच केली आहे आणि मी बी त्या सरकारचाच एक म्हणजे कार्यकर्ता आहे भाजपचा. या दृष्टिकोनातून मी आपल्या चॅनलमार्फत सन्माननीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो की याचे जे काही प्रश्न आहे ते लावावं, एवढीच मी विनंती करणार आहे.
नाव रामगोपाल ढोबळे आहे. मी कामठी तालुक्याचं ग्राम रोजगार सेवकांचं अध्यक्षपद माझ्याकडे आहे. रोजगार सेवक संघटना कामठी तालुका अध्यक्ष म्हणून मी बोलत आहो. इलेक्शन पूर्वी जाहीर केलेल्या शासन निर्णय 3 ऑक्टोबर 2024मध्ये ग्रामरोजगार सहाय्यकांना 8,000 मानधन प्रतिमाह तथा 2% प्रोत्साहन भत्ता देण्याचे निर्णयाची अंमलबजावणी शासनाच्या तर्फे अद्याप करण्यात आलेली नाही आहे. आणि दुसरा असा मुद्दा आहे, मागील 6 महिन्यापासून मानधन दिलेलं नाही आहे गव्हर्नमेंटनी. तिसरा मुद्दा असा आहे, मागील 3 ते 4 वर्षापासून आमचे प्रलंबित TA DA आहे, तो दौरा शासनाने दिलेला नाही आहे. आणि चौथा मुद्दा असा आहे, आयुक्त कार्यालयाकडून सुनेनी शासन निर्णयाबाबत मागवलेले जे काही मार्गदर्शन आहे ते अद्यापही आले नसल्याने मानधनाची जे प्रणाली आहे आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून ते त्यांना करता आली नाही. आणि पाचवा असा मुद्दा आहे, मनरेगात मजुराचे कामाचे पैसे मागील 4 ते 5 महिन्यापासून प्रलंबित आहे.
जे हे मुद्दे आहेत.
अगोदर या कामठी विधानसभेचे सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना मी वर्धा येथे या अगोदर मी डेप्युटेशन दिलेलं आहे.
कधी दिलंय?
या एक महिन्याच्या अगोदर.
मग आता
त्यावर अजून काही त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. त्यांचं शासन असल्यामुळे त्या शासनामध्ये त्यांनी ह्या विषय ग्रामरोजगार सेवकांचा गांभीर्यानं विचार करावा आणि आम्हा ग्रामरोजगार सेवकांना
काय आंदोलन?
जे 6 महिने होऊन राहिले, 31 तारखेला 6 महिने होत राष्ट्रामध्ये संपूर्ण काम बंद आंदोलन करीत आहोत.